ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपले स्वागत. धाराशिवमधील पाणी आणि रस्त्यांच्या कामासाठी सरकारकडून तीनशे चौतीस कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. त्यामुळे शहरातील रस्ते आणि पाण्याचा विषय लवकरच मार्गी लागणार आहे. या कार्यक्रमाच्या शुभारंभासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री लवकरच धाराशिवला एकत्र येणार असल्याची माहिती भाजपचे आमदार rana jagjitsingh patil यांनी दिली आहे.
आपल्या शहराचा पाणी पुरवठा जो आहे तो अजून सक्षम करण्याच्या अनुषंगाने आणि ट्वेंटी फोर बाय सेवन जे आपल्याला पाणी धाराशिव शहरात द्यायचं आहे त्याच्या अनुषंगाने ती योजना आहे. आणि nagarotthan च्या माध्यमातून एकशे चोपन्न कोटीची योजना आहे, अंदाजे पंचवीस किलोमीटर लांबीचा रस्ता. तर या दोन्ही योजनांच्या कामाच्या bhoomipujan आच्या अनुषंगाने आपण आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना विनंती केली होती वेळ देण्याबाबत आणि त्यांनी वेळ देण्याचं काय म्हणतात मान्य केलेलं आहे.
आणि या बातमीसोबतच आता या बुलेटिनमध्ये वेळ झाली आहे.